ॐ विद्या देवताय नमः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुदेव नमो नमः. नमन श्री पंढरीनाथा वरले आपण आई रुक्मिणी, आपणा निवास लक्ष्मी नारायण रूपी या चराचरी. भेदभाव नाही तुमच्या अंतकरणी, आशीस येतात पालखी रूपाने संत सज्जनी. भक्तागण मुखांतरी ज्ञानबा तुकाराम मंत्रघोष करुणी येतात पायी वारी करुणी. पांडुरंग पंढरीनाथा तुझा आशीर्वाद सदा राहू दे माझ्या मस्तकावरी. वायुवेग स्वामी गेले स्नान सोडूनी, बंकटलाला गेला अन्न त्या त्यागुनी. केव्हा होईल दर्शन स्वामीचे हे ध्यानी धरेल अंतकरणी. बंकटलाला पितांबराला गेली चिंता लागुणी. वंदला पिता कसली चिंता न येई समजून, काय कमी झाले माझ्या हातून म्हणून गेलास तू हे अन्न सोडून. कोणत्या व्याधीने गेलास तुझे तनमन गंजुनी. बंकटलालाने सारे शेगाव काढले शोधुनी, पण पितांबर मूर्ती नाही आली दिसुनी. उभी राही स्वामी मूर्ती बंकटलालाच्या मनोमनी, ध धीर धर ती मूर्ती येईल पुन्हा दिसुनी. अन्न नको जाऊ तू अन्न हे त्यागुनी, जरा मंदिरी जाऊन एक गोदा गोविंदराव टाकळीकराच्या कीर्तनी. तेवढेच गुंतले तुझे मन ईश्वरचरणी. पित्याचे वाक्य ते ऐकुणी बंकटलाला आला मंदिरी ऐकण्यास कीर्तनी. बंकटलाला आला पितांबर शिंप्यास घेऊन, तोच ब्रह्म आम्रवृक्षाखाली त्यांना आली दिसून स्वामीची ती दिगंबर मूर्ती मोहिनी. स्वामींची ती मूर्ती पाहुणी बंकटलाला गेला मनोमनी आनंदुनी. बंकटलाला घेऊन यावे मजला भाकरी भोजनी, पितांबर आणावे त्या ओढ्यातील पाणी. बंकटलाला आला भाकरी घेऊन, खाऊ लागले एक एक घास घेऊन. पितांबर गेला ओढ्यावर धावून, रिकामा ओढा पाहून गेला गंगा गांगरून. अरे पितांबर कोण म्हणते ओढ्या कोरडा असून, घेऊन नाव ईश्वराचे बुडवे तुंबा ओढ्यात घे येईल पाणी. ता तांब्या बुडवताच ओढ्यात आले पाणी. बंकटलालाने दिली सुपारी आणून, आता द्यावे मंदिरी तुम्ही दोघांनी रंगावे कीर्तनकार टाकळीकराच्या कीर्तनी. ताणल्या कीर्तनासाठी तारा टाकळीकरांनी, निरूपणाची उभी केली ईश्वरमूर्ती भास्करमणी. एकादश स्कंदाची सुरू केली रचना कीर्तनी. स्वामींनी उत्तरार्धाच्या भक्तांना कल्पना दुरुनी. स्वामींनी केलेले ती ईश्वर भक्ती पाहून कीर्तनकार गडबडले मनोमनी. कीर्तन संपल्यावर स्वामी समोर उभे राहिले करजोडून. मी साधा एक कीर्तनकार स्वामी, माझ्या कीर्तन भक्ताला द्यावा आकार आपण, आपण करावे कीर्तन मंदिरी. भक्ता रसाने प्रसन्न करावे भक्ताचे मन. टाकळीकर तुझे जीवन म्हणजे कीर्तन. नको देऊ सारे सोडून स्वामी आलो मी आपुल्याला शरण. जाऊन पांडुरंगाले घेतले शेगावी अवतार. स्वामी हा बंकटलाला गेला या अन्न सोडून. बंकटलाला गेला मनी आनंदून. बंकटलाला बरोबरही येती पाहुणे. बंकटलाला पितांबर गेला चिंता विसरून. सुपुत्राची ती आनंदी मुद्रा पाहून. बंकटलाला पिता वंदले पार्वती कांता. आपुल्या घरी आसू आले असून. बंकटलालाने केले स्वामीचे पूजन. बंकटलाला घरी भक्ती मंडळी घेऊन घेऊ लागले स्वामीचे दर्शन. गणगण गणात होते हा मंत्र उच्चारून. शेगावी नेला भक्त रस भरून. स्वामीने मुक्ती होती जीवन. स्वामीचे मुक्त होते जीवन. कधी प्रशान कधी करी हाळातील पाणी, कधी शुद्ध घरातील पाणी, कधी हाळात स्नान, कधी बंकटलालाच्या घरी स्नान. स्वामीचे मात्र चिलीम होती मन. हा चिलीम आवडे त्यांना मनापासून. समर्थांना मात्र कोणतेही नव्हते व्यसन. दुसरा अध्याय श्री स्वामी चरणी अर्पण. अध्याय दुसरा समाप्त. श्री गजानन महाराज की जय.